Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. किर्लोस्कर समूहाच्या प्रमुख कंपनीपैकी एक असलेले किर्लोस्कर आयल इंजिनिंग लिमिटेड या खडकी येथील कंपनीने आपला अकरावा वेतन करार नुकताच यशस्वीरित्या पूर्ण केला असून तो दिलेल्या वेळेपूर्वीच संपन्न झाल्याने औद्योगिक इतिहासात नवा मापदंड स्थापित झाला आहे. ही महत्त्वाची घटना किर्लोस्कर आयल इंजिन्स यांच्या कामगार कल्याण, औद्योगिक सौहार्द आणि शाश्वत विकासाच्या प्रती बांधिलकी असल्याचं प्रतीक आहे. वेतन करार सोहळ्यास कंपनीचे अध्यक्ष अतुल किर्लोस्कर, व्यवस्थापकीय संचालक गौरी किर्लो किर्लोस्कर, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल सहायक, मुख्य मानव संसाधन अधिकारी जॉर्ज वर्गीस, मुख्य वित्तीय अधिकारी सचिन केजरीवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी संचालन मकरंद जोशी, बी टू बी विभागाचे मुख्य मानव संसाधन अधिकारी अमरजीत सिंह, उत्पादन विभागातील मानव संसाधन विभाग प्रमुख वीरेंद्र गायकवाड, कारखाना व्यवस्थापक मिलिंद बोटे आणि महा आणि मानव संसाधन विकास व्यवस्थापन मधुकर गवस यांच्यासह वरिष्ठ व्य व्यवस्थापनातील प्रमुख सदस्य उपस्थित होते. कामगार संघटनेच्या वतीने अध्यक्ष संजीव संजीव गायकवाड, उपाध्यक्ष राजेंद्र येडे, सचिव उल्हास खुटवड आणि कोषाध्यक्ष विकास कोरे यांनी प्रतिनिधित्व केलं. हा करार कंपनी व्यवस्थापन आणि कामगार यांच्यातील परस्पर विश्वास, सहकार्य आणि सामाजिक मूल्याचं प्रतीक आहे. वेतन करार वेळेअगोदरच आणि प्रगतशीलपणे पूर्ण कंपन्याच्या पूर्ण करण्याच्या कंपनीच्या सातत्यपूर्ण इतिहासाचे द्योतक म्हणून दोन हजार अकरामध्ये किर्लोस्कर आयल इंजिन्सचे झालेले वेतन करार लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद केली गेली आहे, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.